हॅलो.
हां, बोला.
हा, गुड मॉर्निंग, जय स्वामी समर्थ मॅडमजी.
हां, श्री स्वामी समर्थ.
मी नरसिंग भोसले बोलतोय, श्रीगोंदा तालुका कोळगाव मधून.
हां, बोला दादा.
काय मला स्वामीचा बराचसा अनुभव आला सर मॅडमजी.
हो का? अच्छा, अच्छा.
हो.
हां, हां.
मी एकदा कोल्हापूरला कांदे घेऊन गेलतो ताई.
हां, हां.
तो मला दोन पाठच फाटो, मला वाहनच नव्हतं. मी स्वामीचं स्मरण केलं, लगेच गाडी थांबली.
हां. अरे वाह! <chuckles> बघा.
<laughs> आणि दुसरी गोष्ट
स्वामी स्वामी छोट्या-छोट्या गोष्टीला पण आपल्या बरोबर असतात हो दादा.
आता चालू घडीला चुलतीला अटॅक आलता.
हां. हां, हां, हां.
चुलतीला अटॅक आल्यावर सगळे डॉक्टर बी श्वासाची आणि हे बी काय श्वास, मी स्वामीचे इथं त्यांना धीर दिला, म्हणलं आपल्या मागे स्वामी येतं, देव येतं, काय टेन्शन घेऊ नका.
हां, हां. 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 हां.
त्यांचे कुपन नव्हतं, काय नव्हतं. मी एक पारधी समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता बोलतो ताई.
हो का? अरे वाह!
हा हा हा.
हां, हां.
तर मग मी ध्यान केलं, म्हणलं घाबरू नका, आपण काय प्रयत्न सोडायच नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहे, देव.
हं. हां.
त्यांचं कुपन 2 दिवसात निघलं, त्यांची फुकट सर्जरी झाली, त्यांना 90% ब्लॉकेज होतं ताई.
बापरे! बघा.
मग ते आता ते ऑपरेशन झालं, आता ठणठणीत आहे.
अरे वाह! किती छान. <chuckles>
<laughs> आणि दुसरी गोष्ट, मी दररोज सकाळी उठलो का दात घासतो, तोंड धुतो, लिंबाचा पाला आणि घेतो आणि आपले स्वामीचे जे सगळे शंकर दत्तगुरु यांचं मी स्मरण करतो.
हं.
हे पहिल्यापासून माझे नियम आहे ताई.
अरे. काय करता त्यांचं?
मी स्वामीचं दर्शन घेतो पाणी घेऊन हातात.
हां, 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 हां. अरे वाह!
हा, आणि मी एक पारधी समाजाचा आणि सोशल वर्कर आहे मी ताई.
हो का?
मी जसं स्वामी जगाचे हे करतो, मी तसं आमच्या समाजाचं मन कोणत्या बी समाजाचं असू दे, मी धावून जातो.
अरे. अच्छा, कुठल्या ठिकाणी दादा तुम्ही?
आणि कोळगाव इथं ठिकाणी आहे माझं, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
अच्छा. अच्छा, श्रीगोंदा. हां, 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 हां.
हा, आणि मी आलतो स्वामीला.
अक्कलकोटला जाऊन आलेत?
हो, आलो जाऊन होतो मी. मला काय सुचनच पब्लिक असल्यामुळे बरं का ताई, काय करावं काय नाही.
अरे. हां, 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 हां.
आता मला मग पुण्याचे 2 माणसं भेटले, ते म्हणले घाबरू नको, राहायची सोय आम्ही तिघात केली.
हां.
त्यांनी मला स्वामीचे एकदम दर्शन द्यायला लावलं आणि चांगली मदत.
अरे. अरे.
आणि मी एक गरीब कार्यकर्ता आहे सर मॅडमजी.
हां, हां. काही हरकत नाही दादा. तुम्हाला स्वामी फार मोठं करतील बघा.
हा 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 हा. आणि मग तिथून मग त्यांनी सोय केली, त्यांनी मला नाश्ता पाणी तसंच आलतो मी, असंच आलतो. पण माझी ज्याची इच्छा होती आलो मी तिथं, गाणगापूरला गेलो, गाणगापूरहून स्वामीला आलो.
हां. हं. अरे. अरे वाह, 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 वाह!
पण ते वट वृक्ष राहिलं, आता मला माहित नसल्यामुळे मी ते राहिलं आमचं. पण लय तुफान गर्दी होती ताई.
हो, खूप गर्दी असते दादा तिथे.
आणि माझा दोनदा ऍक्सिडेंट झाला होता, दोनदा मधून मी वाचलोय.
बापरे, बापरे! बघा.
हा ताई, एक माझी एक विनंती आहे तुम्हाला पाया पडून.
बोला ना दादा.
थोडी मी लय धर्मसंकट जवळच माझा ऍक्सिडेंट झाला का तर मी लय कर्ज बाजारी झालो ताई.
हां.
काय सुसाना मला कर्जावलेले बोलत येत असं तसं, थोडीशी आर्थिक मग हेल्प केली तर हात जोडून मी विनंती करतो.
हां, हां, हां.
आणि ही माझी स्वामीलाच माहिती माझी काय परिस्थिती आहे ती.
हं. हां, हां, हां.
तर तुम्ही जर थोडीशी आर्थिक मदत जर केली तर बरं काम येईन, पुन्हा मला स्वामीला येता येईन.
हे बघा दादा, कसं असतं, आर्थिक मदत करायला काहीच हरकत नसते.
हा हा.
पण कसं असतं, ज्याचं त्याचं एक बजेट असतं ना दादा महिन्याचं.
बर बर. हो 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 ताई, हो ताई, हो.
हां. म्हणजे वाटतं करावसं वगैरे भरपूर वाटतं. पण कसं असतं
हो बरोबर, लय बरं. हा बरोबर, हा बरोबर आहे ताई.
हां, भरपूर वाटतं दादा.
हो.
कारण आता एवढ्यांचे अनुभव ऐकते मी. मला खूप वाईट वाटतं, की आपण यांच्यासाठी काही केलं पाहिजे.
हम्म.
पण शेवटी कसं असतं, प्रत्येकाला एक पोट दिलेलं आहे.
हा हो. पोट दिलेलं आहे सर.
हां. आणि एक
आणि मला ऐका ना ताई, मला आहे ना माझ्या समाजातलेच मला वर जाऊन देत नाही आणि माझ्या ते एक अभिशक्ती लावतात, अशुभ
हं. हां, अशुभ शक्ती.
अशुभ शक्ती माझ्या मग हातून लागले. ते माणूस म्हणतो म्हणजे माझं नातेवाईकच आहे तसं ताई.
अच्छा, अच्छा.
माझं चांगलं झालेलं त्यांना देखवत नाही.
मग मग आपल्या दोन्ही चॅनलला वेगवेगळ्या सेवा असतात ना दादा, त्या करायच्या तुम्ही.
हा मी करतो मॅडम, मी दररोज सकाळची बारी मोबाईल मध्ये स्वामीचं मंत्र ऐकतो, गाणे लावितो, आनंदाने नाचतो बी.
हां, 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 हां. नाही होईल दादा तुमचं सगळं सगळं. आणि ते कर्जमुक्तीचे काही उपाय आहे ना, ते करा दादा.
करतो ना, चालू होतं ना आता शेतात कांदा आहे, पण शेतात म्हणावं असं पीक येत नाही.
हं. हं.
अशुभ शक्ती माग लागलेली आहे.
हां, हां. आणि ना शेतामध्ये ना दादा तारक मंत्राचं तीर्थ टाकायचं.
आणि बर बर बर, होत आहे होत.
त्याच्याने खूप पीक येतं. मुलं केवढे आहेत तुमचे?
एक असं लोकांनी भरपूर आपल्याला मदत केली. एक डी फार्मसी झालाय, एक ग्रॅज्युएशन झालाय.
अरे वाह! अरे वाह, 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 वाह! चांगले शिकलेत मुलं.
हा पारधी समाजातले तालुक्यात एकच पोरग आहे आपल्या एवढं डी फार्मसी झाणार.
हो का?
हो हो ताई, हो ताई.
जॉबला लागला का तो?
जॉबला असं त्याला जॉब नीट नाटक 10 आणि 12 हजार रुपये, 10,000 असंच जॉब लागतो.
मग दादा 10,000 पण मोठी गोष्ट आहे ना.
हो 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 हो.
आज बघा रिक्षाने आम्ही जातो तर ₹1 कमी असेल, तर तो रिक्षावाला आम्हाला 100ची नोट सुट्टी करायला लावतो.
<laughs> हो ताई, हो ताई, ताई, हो.
₹1 कोणी देत नाही हो दादा.
हो नाही देत, हो ताई, हो ताई.
हं. आणि ना आपल्या कष्टाला हयाती मागायची. कधीच कोणाकडे
कष्टाला कष्टाला मी हो का मॅडम, मी दुसऱ्याला लहानपणापासूनच मला हे जमलंच नाही.
हं. हां.
हा.
कधीच कोणाकडे आपण हात नाही पसरवायचे. आपले हात देण्यासाठी ठेवायचे, घेण्यासाठी नाही ठेवायचे.
आता कसं आहे, मी ऍक्सिडेंट झाल्यापासून जरा आता जडबंदीचं काम मला होत नाही ताई.
हां, हां, हां.
आपले जे शेतातले दारे दुर काय काय खरोपणी वगैरे असलं एवढंच. आता पायात रॉड होती, हे होती, भरपूर मार.
मग ना छोटं-मोठं दुकान टाकून द्यायचं, छोट्या-मोठ्या वस्तू विकायच्या. हे बघा
हो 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 हो. मग हेच
एवढे उद्योग आहेत ना दादा, की कोणीही पोट भरू शकतं.
हो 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 ताई. हा हे खरं, हे उद्योग आहे डोक्यात येते, पण थोडं आर्थिक भांडवल नसल्यामुळे जरासे काही होत नाही ताई.
पोट भरायला फार नाही लागत.
तर उद्योगधंदा असं बटाटे विकणे बाजारात हे करणे.
हे बघा शून्यातनं लोकांनी विश्व निर्माण केले दादा, शून्यातनं विश्व निर्माण केलेत लोकांनी.
हा, हो हो लोकांनी, हो ताई, हो ताई.
मग होईल सगळं तुमचं छान होईल हां दादा. मी शेअर करते हां हे.
हो हो ताई, हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
जय स्वामी समर्थ ताई.